मित्रांनो, छावा चित्रपट अप्रतिम बनवलेला आहे. प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन तो सिनेमा पाहिलाच पाहिजे, इतका इतका अप्रतिम बनवलेला आहे. ना पुरोगामी ना प्रतिगामी, ॲज it is जसा घडला आहे तसा चित्रपट छावा बनवलेला आहे. अत्यंत दर्जेदार चित्रपट आहे. तरी सुद्धा मित्रांनो, इतिहासाच्या दृष्टिकोनातून त्याचं विश्लेषण जर करायचं म्हटलं तर मित्रांनो, सिनेमॅटिक लिबर्टीचा भाग जर आपण जर सोडला, अगदी फक्त एक दोन गोष्टी आहेत ज्या खटकणाऱ्या आहेत आणि चित्रपट बनवणाऱ्यांनी जर त्या एक दोन गोष्टींकडे जर लक्ष दिलं असतं तर मित्रांनो, अजून खरा इतिहास संपूर्ण भारतभर, संपूर्ण जगभर गेला असता. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा एकतर इतिहास इतक्या वर्ष लपवून ठेवला होता. वा सी बेंद्रे असतील, जयसिंगराव पवार असतील, इंद्रजित सावंत असतील, यांच्या माध्यमातून हा इतिहास समोर आला आणि मित्रांनो, आज त्याच्यावर चित्रपट निघत आहे आणि या माध्यमातून हा इतिहास संपूर्ण देशभर जात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजावर देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अभ्यास होणार आहे, अध्ययन होणार आहे. आणि अशा वेळी आपण इतिहासाशी सजग असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या चित्रपटामध्ये सोयराबाईंना जे फितूर दाखवलेलं आहे ते इतिहासाला धरून नाही, इतिहासामध्ये तशी कुठंही नोंद नाही. उलट छत्रपती संभाजी महाराज सोयराबाई राणी साहेब यांच्याबद्दल स्फटिक मनाच्या निर्मळ अशा शब्दामध्ये त्यांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज म्हणतात की सोयराबाई राणी साहेब यांच्या मनामध्ये कसलाही क्लेश नाही, किल्मिष नाही, अगदी स्फटिकाप्रमाणे निर्मळ मन आहे. आणि मित्रांनो, अशा राणी साहेबांना गद्दार म्हणणं ही बखरकारांची चूक आहे, ही नंतर लिहिलेल्या कादंबरीकारांची चूक आहे. कादंबरी म्हणजे इतिहास नसतो, बखर म्हणजे इतिहास नसतो. इतिहास हा अस्सल साधनांच्या आधारे लिहिला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या इतिहासाची जी अस्सल साधनं आहेत, राधा माधव विलास चंपू असेल, सभासद बखर असेल, एक्क्याण्णव कलमी बखर असेल किंवा शिवभारत असेल किंवा तत्कालीन त्या काळामध्ये फ्रेंचांची, इंग्रजांची पत्र लिखाण आणि त्या काळामध्ये औरंगजेबाचे किंवा मोगलांचे जे इतिहासकार आहेत तत्कालीन त्या काळामध्ये लिहिलेले, याला अस्सल साधने असं म्हटलं जातं. आणि या इतिहासाच्या अस्सल साधनामध्ये कुठेही सोयराबाई गद्दार होत्या अशी नोंद नाही. आणि ज्या पद्धतीने सोयराबाई यांच्यावर इतिहासकाराने अन्याय केलेला आहे मित्रांनो, अण्णाजी पंत म्हणजे अण्णाजी दत्तो मित्रांनो हा काही साधा सुधा माणूस नव्हता. त्याचा एक स्वतंत्र गट होता, मंत्री होता. आज आपण एखाद्या कॅबिनेट मंत्र्याची जशी पॉवर आहे आणि त्या कॅबिनेट मंत्र्याचा जसा त्याचा एक प्रभाव असतो, एक गट असतो, अगदी तसा त्याचा गट होता आणि तो अत्यंत अत्यंत प्रबळ होता. अगदी त्याच पद्धतीने जे गणोजी शिर्के आहेत त्यांच्या गद्दारीची कुठेही नोंद तत्कालीन इतिहासामध्ये नाही, लक्षात ठेवा. गणोजी शिर्के आणि कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामध्ये निश्चित वाद होता, परंतु स्वतःच्या बहिणीसोबत गद्दारी करण्या इतके गणोजी शिर्के नव्हते, लक्षात ठेवा. स्वतःच्या बहिणीच्या घरी गद्दारी करणारे मराठे त्या काळामध्ये नव्हते, लक्षात ठेवा. आणि स्वतःच्याच बहिणीच्या घरी गद्दारी करण्या इतपत मजल मराठ्यांची कधीही नव्हती, हे लक्षात ठेवा. ही गोष्ट मराठ्यांच्या संस्कृतीमध्ये नाही, विषय संस्कृतीचाही सोडून द्या. त्या काळामध्ये अस्सल साधनामध्ये कोठेही त्याचा उल्लेख नाही. आणि जे गणोजी शिर्के यांचे वंशज आहेत आणि गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी शासनाला त्या बाबतीचे पुरावे मागितले असता पुरावे देता आलेले नाहीत. ना इतिहास संशोधन मंडळाकडे पुरावे आहेत, कोणाकडेही पुरावे नाहीत. फक्त ही सुद्धा बखरकारांची आणि कादंबरीकारांची रचना आहे, हे लक्षात ठेवा. संघर्ष वेगळा, संघर्ष कुणामध्ये नाही, आजही संघर्ष आहे, त्या काळामध्येही होता, पूर्वीही होता आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. परंतु इतक्या खालच्या लेवलची गद्दारी गणोजी शिर्के कदापिही करू शकत नव्हते आणि त्यामुळे इतिहासाने त्यांच्यावर हा विनाकारण केलेला अन्याय आहे. आणि बाकी चित्रपटाबद्दल जर म्हटलं तर औरंगजेब हा क्रूर होता, क्रूर होता आणि छत्रपती संभाजी महाराजांची त्याने अत्यंत क्रूरपणे हत्या केलेली आहे, क्रूरपणाने शेवट केलेला आहे. आणि मित्रांनो, त्या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांना दाखवण्यात आलेला आहे तो अत्यंत अत्यंत प्रेरणादायी इतिहास आहे. संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व जाती धर्मातील लोक आहेत, ब्राह्मण आहेत, मराठा आहेत, ओबीसी आहेत, दलित आहेत, अठरा पगड जातीतील आहेत, सर्वजण मुस्लिम सुद्धा आहेत जे छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करतात. यामध्ये सर्वात एकमेव अस्सल पुरावा उपलब्ध आहे जो राजापूरमध्ये फ्रेंच फॅक्टरी होती, त्या फ्रेंच फॅक्टरीमध्ये फ्रान्सिसो मार्टिन याने केलेली नोंद आहे आणि त्या नोंदीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सरकारकुनाने कवी कलशाच्या द्वेषामुळे पकडून दिलं अशी एकमेव नोंद आहे. परंतु सरकारकून कोण आहे म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने मुकर्रब खान इतका मोठा प्रवास करून संगमेश्वरला आला, कोकणामध्ये आला, इतकी अवघड वाट पार करत आला आणि संपूर्ण छत्रपती संभाजी महाराजांचं गुप्तहेर असताना सुद्धा त्याला चुकवत आडरानाने वेगळ्या मार्गाने आला. म्हणजे मुकर्रब खानाला मदत करणारे आपलेच लोक होते, हिंदू होते, लक्षात ठेवा. परंतु त्यामध्ये गणोजी शिर्के नव्हते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयराबाई महाराणी साहेब गद्दार नव्हत्या. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना स्फटिकाप्रमाणे निर्मळ म्हटल्याची इतिहासामध्ये नोंद आहे, अस्सल कागदपत्रामध्ये. दोन हजार अकरा बारा तेरा या कालखंडामध्ये अत्यंत सविस्तरपणे या इतिहासाचं अवलोकन मी स्वतः केलेलं आहे. इतिहास म्हणजे काय असतो? इतिहास ना पुरोगामी असतो ना प्रतिगामी असतो, लक्षात ठेवा. इतिहास जसा घडला तसा ॲज it is असतो. छत्रपती संभाजी महाराजांचं धर्मावर प्रेम होतं, या अर्थाने ते धर्मरक्षक आहेत, धर्मवीर आहेत, स्वराज्य रक्षक सुद्धा आहेत. शंभू महादेवावर, गणपतीवर, देवी देवतांवर त्यांचं अस्सल प्रेम होतं, खरं प्रेम होतं. स्वराज्यावर प्रेम होतं, येथील मातीवर प्रेम होतं, शेतकऱ्यांवर प्रेम होतं, अठरा पगड जातीवर प्रेम होतं, दीनदलितांवर प्रेम होतं, रयतेवर प्रेम होतं. आणि धार्मिक जरी असले तरी इतर धर्माबद्दल सुद्धा त्यांच्या मनामध्ये आदर होता, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि या अनुषंगाने चित्रपट अत्यंत दर्जेदार झालेला आहे. या काही झालेल्या चुका येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये येणाऱ्या चित्रपटामध्ये दुरुस्त व्हाव्यात यासाठी हा व्हिडिओ आहे. यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये अजून चित्रपट यायला हवेत आणि त्यासाठी असे चित्रपट आपण पडद्यावर जाऊन स्वतः पाहणं गरजेचं आहे. एकंदर हा चित्रपट इतिहासाला न्याय देणारा आहे. एक दोन मुद्दे जर सोडले तर त्यामुळे या चित्रपटाचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.